एक नोट एक वोट अभियानाअंतर्गत बसपाचा उमेदवार लढत आहे निवडणूक. कवठे महांकाळ बहुजन समाज पार्टीच्या सांगली लोकसभा उमेदवाराला एक नोट एक वोट अभियानामधून महिला शोषित समाज संघर्ष समितीच्याकडून एकवीस हजार रुपये व बहुजनातील गोरगरीब शोषित वंचित समाजातून तीस हजार रुपये असे दोन्ही मिळून एकावन्न हजार रुपयाची मदत करण्यात आली आहे. ही मदत सर्वसामान्य गोरगरीब समाजामध्ये जन्मलेल्या महिलांनी व पुरुषांनी एकत्रित येऊन आपल्या रोजीरोटीमधला पैसा निवडणूक लढवण्यासाठी दिलेला आहे. या देशाचे सोने करून दाखवीन असं मत उमेदवार टिपू सुलतान पटवेगार यांनी उपस्थित महिलांना व कार्यकर्त्यांना विश्वास दिला. यावेळी जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांनी महिला व उमेदवार यांना मार्गदर्शन केलं व मतदारसंघामध्ये पन्नास हजारहून अधिक मतदान देण्याबाबत कबूल केले. बहुजन समाजातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसत होता. बहुजन समाज पार्टीचा उमेदवार निवडून आणून महिला शोषित समाज संघर्ष समितीतील महिलांना न्याय देण्याचं काम करेल असाही विश्वास महिलांनी व उपस्थित मान्यवरांनी उमेदवारांवर दाखवलेला आहे. यावेळेला उपस्थित महिला व ग्रामस्थ बीएसपीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकर माने, उमेदवार टिपू सुलतान सिकंदर पटवेगार, सनाला बावस्कर, राजू सनदी, दीपाली हातानीकर, संजना आठवले, सरपंच उज्ज्वला धोत्रे, सविता माने, राखी शिंदे, प्रियांका नलवडे, सायरा जमादार, फरजाना मुल्लानी, रहमान मुजावर, अनुराधा माने, कांताबाई माने, सुवर्णा वडर, अलका पवार, वजिता माने, लक्ष्मी लांडगे, उषा लांडगे, आशा लांडगे, लक्ष्मी लांडगे, यमुना यादव, कविता लांडगे, उर्मिला लांडगे, संगीता यादव, राणी यादव, शर्मिला लांडगे, मंगल लांडगे, शीतल लांडगे, नीता माने, सावित्री सोरटे, अलका कांबळे, संगीता माने, सीमा माने, अनिता सपकाळ, सुरेखा जाधव, रुक्मिणी माने, राजश्री पवार उपस्थित होते.
बहुजन समाज पार्टीचा, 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 बहुजन समाज पार्टीचा. वोट हमारा राज्य तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा राज्य तुम्हारा. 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 वोट हमारा राज्य तुम्हारा.
रोटी कपड़ा मकान दे न सके वो सरकार निकम्मी है, वो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है। रोटी कपड़ा मकान दे न सके वो सरकार निकम्मी है, वो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है। बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा।
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.